नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या पुन्हा एका या ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माडी. आपण बघू शकता, तनिष्क दादा आणि आदित्य दादा सकाळी सकाळी माझ्यासोबत दुकान लावायला आलेले आहेत. सुट्ट्या आता संपत आलेल्या आहेत. तनिष्क दादाची जायची तयारी चालू आहे. त्याच गडबडीमध्ये दिवाळी आता आटोपलेली आहे आणि दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्याला खूप आनंदाची बातमी आपल्याकडून गिफ्ट मिळालेलं आहे. ते म्हणजे आपले 20,000 सबस्क्रायबर या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि 20,000 सबस्क्रायबर पूर्ण करून दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे शक्य झाले. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. खूप खूप मनापासून आभार. दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि 20K subscriber म्हणजेच 20,000 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद मित्रांनो. आदित्य, तनिष्क आणि मी आमच्या सर्वांकडून तुम्हाला दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.